तर बघा मित्रांनो, मी तिसऱ्यांदा लाईव्ह आलो आहे. पंधरा मिनिटातला हा तिसरा लाईव्ह आहे. आणि बघा तुम्ही, जो आपण तर्कवितर्क लावत होतो की तो ड्रोन आहे, ते काहीतरी पतंग कोणीतरी उडवते, असे वेगवेगळे तर्कवितर्क लावले होत लावले जात होते. आणि हे पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर आणि आम्ही ज्यावेळेस ते ड्रोन जसा जसा खाली येतोय असं मला वाटत होतं आणि तो नेमकं त्याच ठिकाणी संबंधित माझ्यासोबत अहमदपूर शहरातील प्रसिद्ध उद्योजक प्रशांत भाऊ गाठोळ आणि त्यांचे दोन अ, एक चिरंजीव आहेत त्यांचे, हा हां किरायदार, हां किरायदारांचे चिरंजीव. अ, खऱ्या अर्थाने दुरून आम्ही बघत असताना आम्हाला ड्रोन वाटत होता, तेच सांगायचो मी तुम्हाला. आणि काय उडवत होते हे लोक स्वतः ते आता रिलायन्स पेट्रोल पंपावरती आलेले आहेत माझ्यासोबत अ, संवाद साधण्यासाठी. हा पतंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि पतंगाला एक किती अंतरावर आहे ही लाईट, अंदाजे किती अंतरावर आहे? कितने कित, कितना इसका इसमें का दूरी कितना है?
अ, होगा कोई पता नहीं, दो तीन से सेंटीमीटर असेल ना, तीनशे सेंटीमीटर, तीनशे चारशे असेल.
हाँ हाँ अच्छा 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 हाँ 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 ही एल ई डी बल्ब त्याला लावण्यात आला आहे आणि दोरा साधा वापरण्यात आला आहे. विशेष महत्त्वाचं म्हणजे आपण त्याच्यामध्ये उल्लेख केला होता की मांजा जर वापरला असेल आणि तो मांजा जर बाय चान्स तुटून जर कोणावरती जर पडला, त्याला दुःखद कोणाला घटना जर घडली तर, परंतु आता हे प्रत्यक्षात पाहिलेलं आहे आपण. घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही, परंतु सतर्क मात्र आपण शंभर टक्के राहिलं पाहिजे. कारण आमच्या निदर्शनास आल्याबरोबर आम्ही डायरेक्ट माझ्याकडं जे प्रभावी माध्यम आहे की प्रत्येक जणापर्यंत पोहोचण्याचं, ते म्हणजे यूट्यूब आणि फेसबुक लाईव्ह. आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी रिलायन्स पंपावरून तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ थेट लाईव्ह करून तुम्हाला दाखवला की हे नेमकं काय आहे. परंतु जे लोक उडवत होते, तर आपका नाम क्या है?
मेरा नाम पृथ्वीराज है.
हाँ, कहाँ से आप?
यही से, यहीं पे रहता हूँ.
ये यहीं पर रहते हैं.
हाँ.
आपका?
मैं आदित्य.
आदित्य. दोनों मिलके ये पतंग आप उड़ा रहे थे?
हाँ हाँ, भाई है दोनों.
अच्छा. तर मित्रांनो, हे हिंदी भाषिक युवक आहेत.
नाही नाही, येते मराठी येते, आम्ही दोघं भाऊ आहो.
इथले साहेब मराठी पण येते, मग तुम्ही सांगा ना मराठी बोला ना राव, इतकं सुंदर आता <laughs> असं आहे का?
हो, अरे नाही नाही, तसं बोललो ना. नाही नाही, इथलेच आहो आम्ही.
बरं बरं, म्हणजे मकर संक्रांतीचा म्हणून तुम्ही आनंद घेत होतात.
हा, आता सुट्ट्या आहेत. हो, सुट्ट्या आहेत आता सध्या.
हां हां हां, बर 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 हां.
म्हणजे नका उशीर झालं उडवायला आता, ते काय नाही आता.
परंतु आमचा संशय बळावत चाललेला होता की नेमकं या वेळेला या ड्रोनचं काय काम असेल. ड्रोन जर असेल, शासकीय कार्यालयामार्फत जर काही सर्वे सुरू असेल तर तो दिवसा उडवला जातो आणि तो परवानगी घेऊनच उडवला जातो. परंतु आम्ही एक एक किलोमीटरचं अंतर असेल उंचावरचं तर आम्हाला वाटत होतं की हा शंभर टक्के ड्रोनच आहे, परंतु तो ड्रोन नसून हा पतंग आहे. ते स्वतः बांधव माझ्यासोबत आले आहेत. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो, की आपण ही सतर्क राहा. कोणत्याही गोष्टी तुम्हाला संशयास्पद वाटल्यानंतर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवा किंवा आम्हाला सुद्धा तुम्ही कळवत चला. आमचा जो नंबर आहे सत्याहत्तर शून्य नव्वद सत्तर तीनशे अठ्ठावन्न या नंबरवरती सुद्धा तुम्ही प्रत्येक घटना आम्हाला कळवत चला. आम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून नेमकं शहरामध्ये काय चालू आहे हे अ, पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून देऊन त्याची शहानिशा करण्याचा आपण प्रयत्न करूया. थांबूया मित्रांनो इथंच, पुन्हा भेटूया पुढील कोणत्या तरी बातमीमध्ये. धन्यवाद.